नमस्कार, मी Food Katta मध्ये आपलं स्वागत करते. आज मी पुरणाविषयी माहिती सांगणार आहे. बऱ्याच वेळा नेहमी करणाऱ्यांचंही पुरण सैल होतं, केल्यावर सैल होतं किंवा कोरडं होतं. पण पुरण जर परफेक्ट नसेल तर पोळी चांगली होत नाही. चांगली पोळी होण्यासाठी पुरण कसं शिजवायचं, तर जेव्हा आपण डाळ घेतो शिजवायला कुकरमध्ये ठेवायला, त्याआधी जी कच्ची डाळ असते त्या डाळीच्या प्रमाणात गूळ घ्यायचा. नंतर शिजवून झाल्यावर जी डाळ असते त्या प्रमाणात गूळ घ्यायचा नाही, ते मी व्हिडिओत दाखवलं आहे. आणि डाळ शिजवून झाल्यावर, कुकरमध्ये डाळ शिजवून झाल्यावर ती चाळणीवर निथळत ठेवायची. निथळल्यावर मग ती दुसऱ्या पातेल्यात गुळाबरोबर शिजवायला घ्यायची. ते पुन्हा ढवळायचं आणि मग ते पुन्हा सैल होत असतं, मग नंतर पुन्हा घट्ट व्हायला लागतं. आणि ते शिजलं हे कसं ओळखायचं, तर तुम्ही डाव डावामध्ये पुरण घेऊन असं उलटा करून बघा, तर ते असं पातळ नाही पडलं पाहिजे, ते घट्ट राहिलं पाहिजे. त्याचं असं लाडूसारखं असं घट्ट झालं पाहिजे, म्हणजे पुरण तुमचं शिजलं. किंवा तो डाव तुम्ही त्यात खोचा, तो उभा राहिला पाहिजे, म्हणजे तुमचं पुरण परफेक्ट शिजलं. आणि तरीही नंतरही सैल झालं तर तुम्ही एका स्वच्छ कापडात ते ठेवा झाकून, किंवा तुम्ही ताटामध्ये पसरवून पुरण फ्रीजमध्ये ठेवा, ते घट्ट होईल. आणि जास्त कोरडं झालं तरी पण पोळी लाटता येत नाही, मग काय करायचं, तर पोळी करताना पुरण घ्यायचं, दुधाचा हात लावायचा किंवा थोडं थोडं दूध शिंपडून मग ते पुरण पोळीसाठी वापरायचं, म्हणजे मग तुम्हाला पोळी लाटताना त्रास होणार नाही, छान पोळी लाटता येईल आणि पोळी चांगली होईल. पुरण शिजवताना गूळ ही कच्ची जी डाळ घेतो आपण आधी शिजवतो, ती कच्ची असताना त्या प्रमाणात गूळ घ्यायचा. ही कच्ची डाळ जी जेवढे वाटी तुम्ही घ्याल तेवढा गूळ घ्यायचा शिजवताना. ही जी शिजवलेली डाळ असते या शिजवलेल्या डाळीच्या मापाने गूळ नाही घ्यायचा. हे शिजवलेलं पुरण मिक्सरच्या चटणी पॉटमध्ये केलं की थोडं कोमट असलं तरी करता येतं, गरमच असायला पाहिजे असं काही नाही. आता मी हे चटणी पॉटमध्ये पुरण वाटणार आहे. हे पहा, चटणी पॉटमध्ये एकदम छान मऊ झालंय आणि कोमट झाल्यावर केलंय, अगदी गरम न करता न ठेवता सुद्धा करता येतं. हे दोनशे ग्रॅम डाळीचं पुरण आहे.
हे दोनशे ग्रॅम डाळीचंच पुरण असल्याने चटणी पॉटमध्ये दोनदा करून झालं, पण तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर मिक्सरच्या दुसऱ्या मोठ्या जारमध्ये केलं तरी पण होणार. त्यामुळे आपल्याला कमी कष्टात पटकन पुरण करता येणार. पुरणाविषयीच्या मी टिप्स सांगितल्या त्याप्रमाणे तुम्ही पुरण करून बघा, तुमचं पुरण व्यवस्थित गोड होईल. जे मी प्रमाण सांगितलं आहे गुळाचं ते तुम्हाला जर माझ्या टिप्स आवडल्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि ज्यांना पुरण जे पहिल्यांदाच करणार आहेत, तुमच्या ओळखीत आहेत, मध्ये माझ्या टिप्स, माझे इतरही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. धन्यवाद.